नमस्कार. खास आषाढी एकादशी निमित्त आज आपण बघणार आहोत उपवासाची स्पेशल अशी थाळी. एकदम सोपे आणि झटपट होणारे पदार्थ आहेत. चला तर मग या थाळीमध्ये आज काय काय केले ते बघूयात.
सगळ्यात आधी आपण ही झटपट अशी कोशिंबीर करून घेऊयात. तुम्ही काकडी किसून पण घेऊ शकता, पण इथे मी चॉपरमध्ये अगदी बारीक करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये थोडीशी साखर, थोडंसं मीठ आणि भाजून घेतलेले शेंगदाण्यांचं मी इथं कूट करून घेतलेलं आहे. अगदी दोन ते तीन चमचे दही घालते मी इथे. हे स्किप केलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित एकत्र करून तुपाची फोडणी देऊयात. तूप गरम करून घेतलेलं आहे. उपवासाची थाळी असल्यामुळे आपण या तुपामध्ये फक्त जिऱ्याचीच फोडणी देतोय. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये डाळिंब नक्की घाला. तर ही झाली आहे कोशिंबीर. आता आपण करूयात शेंगदाण्याच्या कुटाची आमटी. तर शेंगदाणे मी इथं भाजून घेतलेले आहेत. हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. अगदी बारीक करून घ्यायचे, थोडंसं पाणी घालायचं आहे, पुन्हा एकदा बारीक करून घेऊयात. तुम्हाला आवडत असल्यास शेंगदाणे बारीक करतानाच त्यामध्ये मिरची घालून मिक्सरमध्ये बारीक केलं तरीही चालेल. आता आपण इथं तुपाची फोडणी करणार आहोत. तुम्ही तेल देखील वापरलं तरी चालेल, पण मी इथं तुपाची फोडणी करते, त्यामुळे तूप गरम झालं की यामध्ये मी जिरे घालणार आहे. त्यानंतर बारीक केलेली मिरचीची पेस्ट. तर मिरची मी एकदमच बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, त्यामुळे मी अशी वरून घालते. एक दोन ते तीन मिनटं तुपामध्ये मिरची परतून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण जे मिक्सरमध्ये बारीक केलेलं दाण्याचं कूट आहे ते घालूयात आणि थोडंसं मिक्सरमध्ये पाणी घालून मी यामध्ये वापरणार आहे ते. अगदी छान अशी पातळ कन्सिस्टन्सी करायची आहे, खूप जास्त घट्टसर पण नाही करायची आहे. बऱ्याच जणांकडे उपवासाला कोथिंबीर देखील चालते, तर आपण यामध्ये कोथिंबीर देखील घालू शकता. थोडंसं चवीनुसार मीठ घालते आणि व्यवस्थित अशी उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी. आता आपण करून घेऊयात भगर. त्यासाठी अगदी दोन चमचे तूप इथे मी घेतलेलं आहे आणि पाणी गरम करून घ्यायचं आहे आधी. जेवढं छान पाणी गरम करून आपण त्यामध्ये भगर घालू तेवढी छान अशी मऊसूत होते आपली भगर. चवीनुसार मीठ घालूयात आणि एक वाटी भगरीसाठी साधारण अडीच ते तीन वाटी मी इथं पाणी घेतलेलं आहे. पंधरा मिनटं बारीक गॅसवर आपण हे झाकून घेणार आहोत. हे बघा, मस्त अशी आपली भगर मऊसूत तयार झालेली आहे. इथं आपण कुटाची आमटी केल्यामुळे प्लेनच भगर केलेली आहे, याऐवजी तुम्ही फोडणीची भगर देखील करू शकता. आता आपण करूयात झटपट अशी बटाट्याची भाजी. त्यासाठी इथं मी तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये जिऱ्याची फोडणी करूयात. त्यानंतर थोडीशी मिरची घालायची आहे. अगदी तुपामध्ये एक दोन ते तीन मिनटं ही मिरची परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण उकडलेले बटाटे घालूयात. अगदी छोटे छोटे असे कट करून घेतलेले आहेत हे मी बटाटे. चवीनुसार मीठ घालून हे मिक्स करून घेऊयात. अगदी दोन ते तीन मिनटं हे झाकून वाफून घ्यायचे. ऑलरेडी आपले बटाटे शिजलेलेच आहेत, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही आहे. थोडंसं लिंबाचा रस घालते, हे स्किप केलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपल्या थालपीठाची तयारी करूयात. थालपीठासाठी इथे मी दोन वाटी शिंगाड्याचं पीठ घेते. थोडंसं चवीनुसार मीठ घालून अगदी कोमट असं पाणी यामध्ये मी घालणार आहे. त्यामुळे काय होतं, आपले जे थालपीठ आहेत ते अगदी मऊसूत छान होतात.
हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे कोमट पाण्यामध्ये. त्यानंतर आपण यामध्ये घालूयात थोडीशी मिरची बारीक केलेली. हे स्किप केलं तरी चालेल, प्लेन धपाटे केले तरी चालतील, कारण आपण ऑलरेडी बटाट्याची भाजी केलेली आहे. थोडेसे जिरे घालते आणि अगदी थोडंसं पुन्हा मीठ आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपण उकडलेला बटाटा देखील घालू शकतो, पण मी इथं प्लेनच करते. थोडंसं कापड ओलं करून घ्यायचं आहे आणि त्यावर आपण आता आपले थालीपीठ थापून घेऊयात. छोटे मोठे कसे तुम्हाला आवडतील तसा गोळा करून आपण हे थापून घेऊयात आणि अगदी तव्यावर आपल्याला दोन्ही बाजूने असं हे खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर दरवेळी असं उपवासाला फक्त साबुदाणा किंवा भगर किंवा असे वेफर्स वगैरे खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्की यावेळेला ही अशी उपवासाची थाळी करून बघा. महाशिवरात्री असो, एकादशी किंवा नवरात्र, नक्कीही ट्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका. थालीपीठ देखील तयार आहे. चला तर मग आता आपण ताटामध्ये वाढलेले आहे कोशिंबीर, त्यानंतर बटाट्याची भाजी, दही, आमटी, भगर, मस्त अशी तुपाची धार भगरीवर. ते गमतीत म्हणतात ना की एकादशी आणि दुप्पट खाशी, ते हेच बरं का.
चला तर मग माझी कन्या काय फीडबॅक देते ते बघूया. कसं झालं ओजस्वी?
छान.
आवडलं तुला?
हो.
विठ्ठल विठ्ठल करणार?
हो.
कर.